नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. लांबोटा तोगरी रस्त्याचे अर्धवट काम सोडून गुत्तेदार पसार. रस्त्याचे काम किती वर्षे चालणार? अरुंद पुले बनले मौत का कुवा. कार्यकारी अभियंताच करतो नियमबाह्य कामाची पाठराखण. तक्रारीची दखल तात्काळ नाही घेतल्यास अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती करणार उपोषण. निलंगा प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील लांबोटा तोगरी मोड राज्यमार्ग 238चा 44 किलोमीटर अंतरावरील रस्त्याचे काम जवळपास 200 कोटी रुपये खर्च करून होत आहे. हे काम मागच्या 4 ते 5 वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. सध्या एक वर्षापासून रोडचे कामच बंद आहे. अर्धवट काम सोडून गुत्तेदार पसार झाला आहे. आजपर्यंत जे काम झालं आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं आहे. गुत्तेदार व कामावर नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याने कामाचा दर्जा घसरला आहे. रस्त्याची अवस्था एवढी वाईट झाली आहे की रोड उखडून मोठमोठे खड्डे पडत आहेत. सदर रस्त्यावर नवीन पुलांची कामे अद्याप करण्यात आले नाहीत, तर अनेक ठिकाणी जे जुने अरुंद पूल आहेत ते अपघाताचे केंद्र म्हणजेच मौत का कुवा बनले आहे. सदर रस्त्याच्या कामास जाणून बुजून विलंब करणाऱ्या ड्रीम कन्स्ट्रक्शन नंदुरबार या गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई करून काळ्या यादीत टाकून परवाना रद्द करावे व चौकशी पूर्ण होईपर्यंत कामाची बिल देयके रोखण्यात यावे, संबंधित कामावर नियंत्रित अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करावी अशी तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी मंत्रालय व विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे तक्रार देऊन दिनांक 20 जानेवारीपासून उपोषण करणार असे निवेदनात नमूद केलं आहे. सदर रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाल्याने अनेक ठिकाणी रोड खालीवर झाल्यानं रोडवर गाड्या जम्पिंग आढळत आहेत. तसेच नालीचे व सिमेंट रस्त्यांचे बेडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं आहे. रस्त्याच्या कामामध्ये बीसीवरचा लेअर 75% बाकी आहे. रस्त्याचे काम अर्धवट करून पूर्ण बिले उचलून गुत्तेदार पसार झाला की काय अशी नागरिकातून चर्चा सुरू आहे.